छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जोपासत 10 वर्षापासून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. यंदा विविध साथीच्या आजारामुळे रक्ताचा तुटवडा पडत असून रुग्णांना रक्ताची आवश्यकता असल्याने रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन योगदान द्यावे, असे आवाहन रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचबरोबर रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदात्यांना भेटवस्तू देण्यात येणार आहेत. ट्रॅक्टर ट्रॉलीचा हुकाची पिन निघून ट्रॉली रस्त्यावर जाणाऱ्या दुचाकीवर आदळल्याने झालेल्या अपघातात घोडकेनगर परिसरातील बापलेकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आनंदा सोपान गणपते वय 55 व विकास आनंदा गणपते वय 30 अशी त्यांची नावे आहेत. हा अपघात गुरुवारी रात्री 10:45च्या सुमारास डेक्कन चौक परिसरात घडला. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलिसात झाली असून आशित दिगंबर डोंगरे वय 23 राहणार संभाजी चौक यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, घोडकेनगर परिसरात राहणारे आनंदा गणपते व विकास गणपते हे दोघेजण ॲक्टिवा मोपेड क्रमांक MH 09 EY 7594 वरून गुरुवारी रात्री स्टेशन रोडवरून कोरोची येथे नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी निघाले होते. ते पंचगंगा साखर कारखाना ते डेक्कन चौक परिसरात आले असताना पंचगंगा साखर कारखान्याकडून इचलकरंजीकडे मोकळी ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक KA 23 TD 7329 येत होती. येथे असलेल्या देशी दारू दुकानसमोर अचानकपणे ट्रॅक्टर ट्रॉली जोडणारा हुक निघाला आणि पाठीमागील ट्रॉली रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने निघालेल्या गणपते पिता पुत्रांच्या मोपेडवर आदळली. त्यामध्ये दोघेही गाडीसह रस्त्यावर कोसळले. त्यामध्ये विकास याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला, तर आनंदा गणपते हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण प्रकृती अस्वस्थतेमुळे त्यांना CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. दोघांच्या पार्थिवावर पंचगंगा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. आनंदा गणपते हे यंत्रमाग कामगार होते, तर विकास गणपते यांचा वाहनांचा स्पेअर पार्ट विक्रीचा व्यवसाय होता. बापलेकांचा अशा रीतीने मृत्यू झाल्याने भागात हळहळ व्यक्त होत आहे. विकास याच्या पश्चात आई, भाऊ, बहीण, पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे.